कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप कटोरी ब्लाऊजची शिलाई पाहणार आहोत. या ठिकाणी बघा कटिंग करून ठेवलेला ब्लाऊज आहे, तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला हुक लुक पट्टी तयार करून घ्यायची. तर किती इंचाची घ्यायची, सरळ व्यवस्थित लवकर ब्लाऊज होण्यासाठी आपल्याला आधी ही तयारी करावी लागते. तर ही लुकची पट्टी, हुकची पट्टी, आता गळपट्टी कट करून घ्यायच्या. कमरपट्टी सुद्धा आपण तयार करून घेतली, म्हणजे कट करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी बघा तिरकस कपड्यामध्ये आपल्याला गळपट्टी काढायची आहे. तर या ठिकाणी आपण सव्वा इंचाच्या पट्ट्या घेणार आहे गळपट्टीसाठी. आपला गळा उंची किती आहे त्यानुसार पट्टी कमी जास्त लागतील. आता ह्या जोडून घ्यायच्या तिरकसमध्ये, तर उलट व्ही आकार आला पाहिजे, म्हणजे आपली पट्टी सरळ रेषेमध्ये येते. आता लुकची पट्टी, हुकची पट्टी आपण साईडने शिलाई करत नाही. आता लुकच्या पट्टीची साईड साईडला शिलाई, आता ही ब्लाऊजवरती अस्तर ठेवून शिलाई करून घेतली. आता आपल्याला हुकलुक पट्टी तयार झाल्यानंतर आता सुरुवात करायची ब्लाऊज शिवायला. समोरील पार्ट हा तयार करून घ्यायचा. तर या ठिकाणी क्रॉस पट्टी घेतली, सरळ कपड्यावरती क्रॉस पट्टी ठेवली, अस्तर ठेवून घेतलं आणि खालच्या साईडला शिलाई करून घ्यायची. पाव इंच अंतरावरती शिलाई करायची, नख मारून घ्यायचं आणि त्याच्यावरती दाब टीप द्यायची. दाब टीप दिल्यामुळे फिनिशिंग छान येते, खालच्या साईडला फुगत नाही. त्यानंतर वरच्या साईडनी आणखीन एक खालच्या साईडला शिलाई करायची. तर या ठिकाणी बघा वरच्या साईडला सुद्धा आपण शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते लगेच कट करायचं. जसं आपण शिवतो, अस्तर जोडून घेतो, त्याचप्रमाणे आपल्याला एक्स्ट्राचं कापड सुद्धा लगेच कट करून टाकायचं, आपला वेळ कमी लागतो. आता हे कटोरीच्या साईडचा भाग आपण याला जोडून घेतो. समोरासमोर दोन्ही सरळ कपडा खाली ठेवला, वर अस्तर ठेवलं आणि आता पाव इंच अंतरावरती पूर्ण राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची. फुगा येणार नाही, चून येणार नाही याची पण काळजी शिवता शिवता घ्यायची. कपडा प्लेन करत राहायचं.
आणि हा एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. लगेच कपडा कट केल्यामुळे काय होतं, जेव्हाच्या तेव्हा फिनिशिंग केली का ब्लाऊज लवकर होतो, वेळ जास्त जात नाही. आता आपण कधी कधी असं होतं की आपण सगळे पार्ट जोडून घेऊ आणि नंतर फिनिशिंग करू, तर त्याच्यात वेळ जास्त जातो. प्रत्येक पार्ट चेक करा आणि परत कटिंग करा. आता कटोरी आधी क्रॉस पट्टी घेतली, कटोरीच्या साईडचा भाग घेतला. आता ही कटोरी सरळ भाग खाली ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं कटोरीच्या भागावरती आणि आता हे पाव इंच अंतरावरती जोडून घ्यायचं. आपल्याला जास्त वेळ लागतो, फिनिशिंग येत नाही, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आहेत, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की ब्लाऊजची शिलाई कशी झाली. तर या ठिकाणी बघा, एका कटोरीला मी लगेच जोडलं आणि लगेच फिनिशिंग सुद्धा करून घेतली. हा आपला ब्लाऊज चौकोनी गळ्याचा आहे आणि चौकोनी गळा घेतला आणि फक्त पाव इंच जिथं कोना येतो तिथं मी गोलाई दिली. त्यानंतर दुसरी कटोरी सुद्धा आपली तयार झाली. एक्स्ट्राची फिनिशिंग करून घ्यायची. आता आपल्याला कटोरीचा टक्स घ्यायचा, तर तो या ठिकाणी बघा खालच्या साईडला बरोबर खालच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत घेऊन मध्ये घ्यायचा. टक्स उंची अडीच इंच घ्यायची. टक्स अंतर दोन्ही साईडला सव्वा सव्वा इंच. जे आपण कटोरी वाढवतो मूळ कटोरीमध्ये अडीच इंच, ते इथं टक्स अंतरमध्ये कव्हर होतं. एकसारख्या दोन्ही कटोरी येण्यासाठी दुसरी कटोरीचा टक्स सुद्धा आपण छाप करून घेतला. त्यानंतर या ठिकाणी बघा जे टोक आहे तर हे टोक येऊ नये, क्रॉसपट्टीमध्ये अडकू नये आणि कटोरी चपटी होऊ नये, त्यासाठी हे टोक दुमडून घ्यायचं सेकंड शिलाईला. आपण प्रत्येक शिलाई डबल शिलाई करून घेतो, तर ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. आता दुसरी कटोरी, दुसरी कटोरी पण त्याचप्रमाणे शिवून घ्यायची. आधी एक शिलाई मारायची आणि दुसरी डबल शिलाईला टोक दुमडून घ्यायचं वरच्या दिशेला. आता नंतर त्याच्या साईडचा भाग जोडून घ्यायचा. कधीही कपडा आपला डाव्या साईडला असला पाहिजे. कटोरी एकदा वरच्या साईडला येते, एक भाग शिवताना खालच्या साईडला येते. डबल शिलाई करायची, बरोबर अंतर ठेवायचं. आणि या ठिकाणी बघा आपली कटोरी बघा किती व्यवस्थित झाली, कुठेही चुन्या आलेला नाहीये, फुगा दिसत नाहीये.
आता दुसरी कटोरी बघा, आता कटोरी खालच्या साईडला गेली, कटोरीच्या साईडचा भाग वरच्या साईडला आला. दुसरी सुद्धा आपली फिनिशिंग मध्ये झाली. आता आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची. बरोबर टक्स अंतर घेतल्यानंतर आपली क्रॉस पट्टी बरोबर बसते. कटोरी आपली क्रॉस पट्टी ही छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच म्हणजे कटोरीचा घडी येते, तर ती बरोबर येते का नाही, जर टक्स आपण अंतर व्यवस्थित घेतलं तर आपली बरोबर क्रॉसपट्टी बसते. त्यानंतर बघा क्रॉसपट्टी वरच्या साईडला आली. पाव इंच अंतरावरती आपण शिलाई मारली. आता एवढं चेक करून सुद्धा थोडंसं कापड राहिलं, आपण माप टाकताना बरोबर टाकली, कटिंग बरोबर केली, तर ते खालच्या साईडचं जे कापड असतं कटिंग करताना थोडंफार हललं जातं. आता दुसरी पण बघा, क्रॉसपट्टी खालच्या साईडला आणि कटोरीचा भाग वरच्या साईडला. डाव्या हाताला कपडा ठेवल्यानंतर हे दोन्ही बदल होतात. आता याच्यावरती दाबटीप, दाबटीप द्यायला विसरायचं नाही की जेणेकरून या ठिकाणी फुगा येत नाही. क्रॉसपट्टी लावण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत. आता आपल्याला या ठिकाणी बघा हुकलुकची पट्टी बरोबर बसवण्यासाठी आधी चेक करायचं की आपली क्रॉसपट्टी ते बरोबर आहे का. आता ही क्रॉस आता आपण हुकलुकची पट्टी तयार करून घेतोय, तर आता ही हुकची पट्टी बघा वरच्या साईडने लावली, नख मारून घेतलं आणि साईडला शिलाई करायची. त्यानंतर आतल्या साईडला असं दुमडून, कारण की आपण साईडचा भाग दुमडलेला नव्हता, दुमडून शिलाई करायची. हुकची पट्टी लावून झाली, आता लुकची पट्टी लावायची. लुकची पट्टी लावण्यासाठी खालच्या साईडला लावतो. जर आपल्याला मशीनवर घरं करायची असेल तर खालच्या साईडला लावायची, हातावर करायची असेल तर वरच्या साईडला लावायची आणि हुकच्या पद्धतीने, हुकच्या पट्टीच्या पद्धतीने शिवायचं. आता मी मशीनवरती याची घरं करणार आहे, तर या ठिकाणी बघा मध्यावरती दुमडलं आणि साईडला टीप मारून घेतली. त्यानंतर हुकची पट्टी ठेवून बघायचं खाली वर तर झालेलं नाही ना, झालं असेल तर ते एक्स्ट्राचं कट करायचं आणि नंतरच लुकची घरं करून घ्यायची मशीनवरती. असे बरोबर मार्किंग करून घ्यायची, पाच हुक लावायचे, सहा हुक लावायचे, ते आपल्या मर्जीप्रमाणे. आता या ठिकाणी बघा हुकची घरं करताना तर आपल्याला शिलाई या ठिकाणी बारीक ठेवायची असते. आणि व्ही आकारामध्ये आपण शिलाई करतो, म्हणजे हुक आपलं व्यवस्थित बसतं, कपडा फाटला जात नाही. त्याचबरोबर या ठिकाणची शिलाई बारकी असल्यामुळे हे हुक हुकची घरं आहेत ते उसवले जात नाहीत.
समोरचा भाग आपला तयार झाला, चेक करून झालं, कमी जास्त झालेलं का नाही ते बघून बघून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपला कटोरी ब्लाऊजचा समोरील भाग तयार झाला. आता हा मागचा भाग आहे, याला आपल्याला कमरपट्टी लावायची. तर सरळ भाग खाली ठेवला, उलट भाग वरती ठेवून अस्तर ठेवून आता गळ्याच्या साईडने आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये मागच्या भागाला शिलाई करून घ्यायची. ते पाव इंच अंतरावरती आपण करतो, एकसारखी फिनिशिंग आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला वरील अस्तर, खालचा ब्लाऊज पीस, जे कापड आहे आपलं तर मेन, तर ते व्यवस्थित प्लेन करत राहायचं, फुगा येणार नाही याची काळजी घ्यायची. शिलाई मारत मारत अस्तर जोडत जोडत कपडा प्लेन करायचा. या ठिकाणी बघा मी का ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने करायचं, म्हणजे जेणेकरून फुगा येणार नाही, कुठेही चुन्या येणार नाहीत. ब्लाऊजला फिनिशिंग हवी असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्ट लक्षात घ्यावी लागते. ब्लाऊज खूप छान कटिंग केला आणि फिनिशिंग जर नसेल तर तुमच्या ब्लाऊजला काही किंमत नाही. हा एक्स्ट्राचा कपडा सुद्धा लगेच कट करून घ्यायचा. ब्लाऊज कट करताना मी एक्स्ट्राचं कापड कमीच घेतलं होतं, तरी आपल्याला जे थोडंफार असतं ते सुद्धा कट करून घ्यावं लागतं. आता मागील टक्स हा गळा उंचीच्या खालीच आला पाहिजे ही काळजी घ्यायची. दोन्ही टक्स एकमेकांवरती एकसारखे येण्यासाठी दुसऱ्या साईडचं कापड ठेवायचं आणि छाप करून घ्यायचा. त्यानंतर टक्स अंतर गळा उंची जास्त असेल तर जास्त घ्यायचं नाही, पाव इंच अंतर घ्यायचं. आता मी कमरपट्टी लावणार आहे, तर या ठिकाणी सिंगल शिलाई मारली टक्सला. त्यानंतर आपल्याला कमरपट्टी लावायची आहे, तर हे बघून घ्यायचं की बरोबर आहे की नाही, कपडा कमी जास्त झाला का ते चेक करणं फार गरजेचं आहे. दोन्ही साईडने बघा बरोबर पाव इंच आपलं उरलेलं आहे, जी आपण कमरपट्टी जोडणार आहे. या ठिकाणी कमरपट्टी आपली कट करून घेतली होती, फक्त ही जोडायची राहिली होती, जोडली नव्हती. आता या ठिकाणी बघा पाव इंच अंतरावरती आपली खालची कमरपट्टी लावून घेतोय. मागचा टक्स आहे तर एकतर मोंढ्याच्या साईडला वळवायचा नाही तर गळ्याच्या साईडला वळवायचा. जसा तुम्ही ज्या साईडला त्याचे टोक कराल त्यानुसार ब्लाऊजची फिनिशिंग असते.
त्याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायचा आणि आतल्या साईडला पट्टी दुमडून घ्यायची. या ठिकाणी बघा, मी आतल्या साईडला दुमड करून पट्टी पाव इंचाची केलेली आहे. अशा पद्धतीने आपला मागचा भाग सुद्धा तयार झाला. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं. परत एकदा शोल्डर जोडताना साईडचा भाग कमी जास्त नाही ना ते चेक करून घ्यायचं. हे आपल्याला बाही लावताना सुद्धा चेक करावंच लागतं, त्यासाठी त्या त्याच्या पहिले सुद्धा मी करून घेतला. आता शोल्डर जोडून घ्यायचे. दोन्ही साईडचा बघा, साईडचा भाग चेक करून शोल्डर जोडतीये. आता आपल्याला याला गळपट्टी लावायची. तुमच्या ब्लाऊजला गळ गळ्याची फिनिशिंग जर पाहिजे असेल तर गळपट्टी तुम्ही कशी लावता त्यावर अवलंबून असते. एकसारखी लावली पाहिजे. आता ही सव्वा इंचाची पट्टी घेतली. गळपट्टी लावण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, तर ही मी दुमडपट्टी करून गळपट्टी लावते. या ठिकाणी बघा, सुई न उचलता या ठिकाणी मला कोना पण येऊ द्यायचा नाही आणि गोलाईमध्ये तर या ठिकाणी बघा मी कपडा फक्त मागचा कसा सरळ करते, त्यामुळे आपल्याला पाहिजे तशा ब्लाऊजची फिनिशिंग येते, गोलाई येते, चौकोनी वाटणार पण टोक दिसणार नाही. म्हणून मी मागचं कापड जे आहे तर ते मी सरळ करते. त्याचबरोबर ही जी शिलाई मारतो तर ती एकसारखी आली पाहिजे. एकसारखी आली तरच तुमची गळा जसा तुम्ही कट केलेला आहे तुम्हाला पाहिजे तसा तो मिळून जातो. आणि जिथं कोना आहे, गोलाई आहे चौकोनी गळ्याची, तर तो फक्त कापड सरळ करायचा, जेणेकरून तुमचा गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येईल. या ब्लाऊजचा मागचा पुढचा गळा चौकोनी आहे. त्यानंतर या ठिकाणची दुमड बघा, व्यवस्थित दुमडून घ्यायचं. आता ह्या ठिकाणी जे गळ्याचं कोना आहे तर या ठिकाणी तुम्हाला चौकोनी मिळणार. फक्त पट्टी लावण्याची वेगळी पद्धत थोडं वेगळ्या पद्धतीने दाखवते, सोपं करून दाखवते. आणि हे जे कोणे आहेत तिथं असे कट मारायचे, कट मारायला विसरायचं नाही.
आपण ह्याच्या या ठिकाणी थोडंसं वेगळ्या पद्धतीने चौकोनी गळा घेतला, फक्त आपण कोना येऊ दिला नाही, त्या ठिकाणी थोडीशी पाव इंच गोलाई आहे, पण हा चौकोनी गळा दिसेल. हे एक्स्ट्राचं कापड कट करणं फार गरजेचं आहे आणि जिथे कोना आहे तिथे आपल्याला कट मारावे लागतात. आता याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची. आता ह्याच्यावर तुम्हाला डबल शिलाई करायची असेल तर शिलाई करू शकता. मी या ब्लाऊजला हात शिलाई करणार आहे, त्याच्यामुळे याच्यावरती मी दाबटीप देणार नाही, म्हणजे डबल शिलाईची. तर एकदम कडेला शिलाई देते, जसं आपण गोट मारतो त्याप्रमाणे. आणि जे पाव इंचावरती जे आपण शिलाई डबल देतो ती द्यायची नाही, तिथे आपण हात शिलाई करणार. तर या ठिकाणी बघा चौकोनी कसं दिसतं. हात शिलाई केल्यानंतर आणखी अप्रतिम दिसेल हा ब्लाऊज. आता आपल्याला बाही तयार करायची. ब्लाऊज आपला तयार झाला. आता बाहीची या ठिकाणी बाहीला आपण शोल्डरला चुन्या घेणार आहे, थोडासा फुगा घेणार आहे. खालच्या साईडला बघा सरळ कपड्यावरती अस्तर ठेवून खालच्या साईडला शिलाई करून घेते, म्हणजे जोडून घ्यायचं पाव इंच अंतरावरती. परत याच्यावरती दाबटीप द्यायची, आतल्या साईडला दुमडायचं आणि परत वरच्या साईडने शिलाई करून घ्यायची. त्याच्या पहिले मी खालच्या साईडला फुगा येऊ नये यासाठी या ठिकाणी एक शिलाई करून घेते एकदम कडेला. त्यानंतर वरच्या साईडने शिलाई करायची, एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं. दुसरे पण बाही तयार करून घेतली. तर चेक करणं गरजेचं आहे की बरोबर आहे की नाही, कमी जास्त नाही ना. ब्लाऊजला पण चेक करावं लागतं, त्याचप्रमाणे याला सुद्धा बाहीला सुद्धा आपल्याला चेक करावं लागतं, खाली वर तर नाही ना मोंड्यामध्ये. आता या ठिकाणी बघा मी शोल्डरला दोन्ही साईडने सव्वा सव्वा इंच सोडून अशी मार्किंग करते. या ठिकाणी आपल्याला चुन्या द्यायच्या आहेत, तर बाहीला चुन्या न देता डायरेक्ट आधी बाही लावून घ्यायची.
तर ह्याच्या मध्यावरती कट करायचं आणि एक्स्ट्रा किती आहे ते बघायचं आणि ते जे आपलं मध्यावरती आलं पाहिजे तेवढ्यात त्या चुन्या द्यायच्या. तर किती चुन्या बसतात ते चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर चुन्या द्यायच्या. तर या ठिकाणी बघा दोन्ही साईडला तीन तीन चुन्या येणार आहेत, मागच्या साईडला आणि पुढच्या साईडला. त्यानंतर जशी आपण बाही जोडतो त्याप्रमाणे जोडून घ्यायचं. या बाहीला जास्त फुगा येत नाही, फक्त चुन्या दिसतात. त्यानंतर याच्यावरती आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची. त्यानंतर लगेच आपण फिटिंगची पण शिलाई त्याच्यावरती करून घ्यायची. एक्स्ट्राचं कापड कट करायला विसरायचं नाही. तर या ठिकाणी बघा दुसरी बाही पण लावून झालेली आहे. आता फिटिंगची साईडची शिलाई करून घेते. आता आपण ब्लाऊजची शिलाई फिटिंग करूया. फिटिंगसाठी बघा कमर घेर आपला किती आहे तेवढा घ्यायचा. या ठिकाणी कमर घेर बत्तीस आहे. आता बत्तीस आले तर हा एक्स्ट्रा जो कापड आहे त्याची चार पदरी घडी घालायची. आता ही एक, आता ही दोन झाली आणि आणखीन एकदा दुमडल्यानंतर तीन, तिसरी जी घेतो तर या ठिकाणी बघा चार तुम्हाला प्लेट्स दिसतील. तर हे मोजून घ्यायचं, जेवढं येतं तेवढं एका साईडला ठेवायचं. तर सव्वा दोन आलेला आहे तर कमरेकडे सव्वा दोन, मोंढा फिटिंग साडे सोळा आहे तर सव्वा आठ वरती या ठिकाणी मार्किंग करणार. दंडघेर चौदा आहे म्हणजे तेरा आहे, एक्स्ट्रा मी अर्धा इंच ठेवतीये थोडंसं लूजसाठी. दुसऱ्या साईडला सुद्धा त्याचप्रमाणे मार्किंग करणार. खा कमरेला सव्वा दोन, मोंढ्यामध्ये सव्वा आठ, दंडघेराला सात. आणि या ठिकाणी बघा आता आपण फिटिंगची शिलाई करून घेतो. आणि जो राहिलेला भाग आहे त्याच्यावरती एक्स्ट्राच्या शिलाई मारून घ्यायच्या. दोन्ही साईडला सेम पद्धतीने आपण फिटिंगची शिलाई करून घेतोय.
तर आपण फिटिंगची शिलाई केली. आता फक्त याचं काम राहिलेलं आहे, हात शिलाई करायचं, हुक लावायचं. आपला ब्लाऊज पूर्ण कमी वेळामध्ये, कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ब्लाऊजची शिलाई दाखवली, सविस्तर माहिती सांगितली. मोंढ्यामध्ये पण बघा बरोबर आपला आलेला आहे. पूर्ण ब्लाऊज आपला बघा तयार झालेला बाही. त्याचबरोबर दोन्ही बाही बघा कशा आलेल्या आहेत मस्त एकदम. फिनिशिंग म्हणा फिनिशिंग म्हणाल तर बघा एकदम परफेक्ट झालेली आहे. अशा पद्धतीचा ब्लाऊज जर तुम्ही शिवला तर तुम्हाला पाहिजे तशी शिलाई मिळून जाते. अजिबात महिला कानकोन करत नाही तुम्ही ब्लाऊजला फिनिशिंग छान दिली तर. त्याचबरोबर या ठिकाणी बघा गळा कसा आलेला आहे, पूर्ण एकदम छान पद्धतीने आपला कट चौकोनी गळा आला. कोण्याला थोडीशी गोलाई घेतली तर तो का तर पसरला जात नाही त्यासाठी. मागच्या साईडने सुद्धा एकदम छान मागचा पण आलेला आहे गळा, शोल्डर व्यवस्थित आलेली आहे. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जे कोणी नवीन आहेत आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.